जिल्ह्यामधून मात्र मनाला सुन्न करणारी एक धक्कादायक घटना परळी शहरातील बँक कॉलनी परिसरामध्ये घडली आहे. नेमकी काय घटना आहे ते सविस्तर पाहूया. परळी तालुक्यातील मरळवाडी येथील सरपंच यांचा जागीच मृत्यू झाला आहे. नेमकं काय कारण आहे आणि त्यांना कोणी मारलं याबाबत अद्याप ही माहिती मिळू शकली नाही. यामुळे संपूर्ण शहरामध्ये खळबळ उडाली आहे. बापू आंधळे असं मृत सरपंचाचं नाव असून ज्ञानोबा गीते असं गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. सरपंच बापू आंधळे हे अजित पवार यांच्या पक्षातील कार्यकर्ते होते. गोळीबारानंतर हल्लेखोर पसार झाले आहेत. पोलिसांनी त्यांना शोधासाठी वेगवेगळी पथके रवाना केली असून नेमका गोळीबार कोणत्या कारणामुळे झाला याचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. मिळालेल्या माहितीनुसार काल रात्री साडेनऊ ते दहाच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. सरपंच बापू आंधळे आणि ज्ञानोबा गीते परिसरात उभे असताना अचानक अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर हल्ला केला. यामध्ये अंधाधुंद गोळीबार सुरू असताना मात्र सरपंच बापू यांना गोळी लागल्याने त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला.